तनयाने वसूला सुनावले खडे बोल. आकाशचा बिझनेस घेणार हिसकावून. पुन्हा कर्तव्य आहे मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय. एकीकडे शार्दूल तरी आकाश आणि वसूच्या आयुष्यातून निघून गेलाय, पण आता त्याला त्यांच्या आयुष्यातून इतक्या सहजासहजी जाऊ देणार नाही आहेत तनया आणि तिची आई. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की वसू, तनया आणि जयश्री किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा तनया जयश्रीला म्हणते की आकाश भाऊजी लकी भाऊजी गेल्यापासून खूपच चिंतेत आणि नाराज दिसत आहेत. त्यावर जयश्री तिला म्हणते की आता आकाशला आपल्याला सांभाळावं लागेल आणि मी त्याला म्हणणार आहे की आता आधी तुझी तब्येत ठीक करून घे आणि त्यानंतरच कामाला लाग म्हणून. जयश्री तिथून निघून जाते. इकडे वसू चहा घेऊन बाहेर जातच असते की तनया तिला थांबवते आणि तिच्या हातातून चहाचा कप घेते आणि म्हणते की हा चहा माझा आहे आणि यापुढे हा बिझनेसही लवकरच माझा होणार आहे, त्यामुळे तू जास्त उडू नकोस. तर सध्या तरी तनया तिच्या नव्या अंदाजात, नव्या रूपात आता वसूला खडे बोल सुनवायला तयार झाली आहे. ती तिला टोमणे मारते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की तनयाच्या हातात बिझनेस जाण्याआधीच वसू ते थांबवू शकेल का आणि लकीची पुन्हा एकदा यांच्या आयुष्यात एंट्री होणार आहे का. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.